Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
शेतकऱ्यांना शासकीय मदत न मिळाल्यानं संघटना आक्रमक. शेतकरी व स्वाभिमानीच्या कार्यकर्त्यांचा कार्यालयात राडा. आक्रमक शेतकरी चढले कार्यालयाच्या छतावर. शासनानं अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना 18,500 रुपये हेक्टरी मदत जाहीर केली होती. मात्र मलकापूर तालुक्यात अनेक शेतकऱ्यांना 18,500 रुपये ऐवजी कुणाला 700 रुपये तर कुणाला 1000 रुपये तर अनेकांना 5,000 रुपये अशा प्रकारे अनुदान मिळालं. अनेकदा याबाबत विचारणा करूनही अधिकारी उत्तर देत नसल्यामुळे आज स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्यांसह मलकापूर उपविभागीय अधिकारी कार्यालयाला धडक दिली. यावेळी कार्यालयात अधिकारी नसल्यानं संतप्त शेतकऱ्यांनी चक्क उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या छतावर चढून घोषणाबाजी सुरू केली. यावेळी मात्र कार्यालयीन कर्मचाऱ्यांची चांगलीच धावपळ उडाली. अद्यापही आंदोलन सुरू आहे.
शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांचं दुष्काळी अनुदान खाणाऱ्या सरकारचं संघटनेचा, शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदान मिळालेच पाहिजे. शेतकऱ्यांचं दुष्काळी अनुदान खाणाऱ्या सरकारचं करायचं का? शेतकऱ्यांचं दुष्काळी अनुदान खाणाऱ्या सरकारचं करायचं का?
गेल्या ऑगस्ट सप्टेंबर महिन्यामध्ये मलकापूर नांदुरा तालुक्यासहित संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये पाऊस झालेला होता. त्या अनुषंगाच्या निमित्ताने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी महाराष्ट्रासाठी एक दुष्काळी अनुदानाचं पॅकेज जाहीर केलं होतं, 36,500 रुपये. त्यामध्ये शासनाने सांगितलं होतं की प्रत्येक शेतकऱ्याला हेक्टरी 18,500 रुपये भेटतील. त्याच्यातून 8,500 हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग करण्यात आले. बहुतांश शेतकरी या लाभापासून वंचित होते. बहुतांश शेतकऱ्याची KYC बाकी होती. असे अनेक कारणे सांगून त्यांना अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं. आज आम्ही मलकापूर तहसीलवर चढण्याचा हा जो काही एक आंदोलनाचा प्रयोग केला, हा फक्त या उद्दिष्टातून होता की बाकीच्या जिल्ह्यामध्ये या अनुदानामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार हा आमच्या लक्षात आला, म्हणून आम्ही हा भ्रष्टाचार मलकापूर तालुक्यात, नांदुरा तालुक्यात होऊ नये म्हणून आंदोलन हातात घेतलं. पण आम्हाला सध्या तहसीलदार साहेबांनी एक आश्वासन दिलं की 10 डिसेंबरपर्यंत आम्ही सर्व शेतकऱ्यांचे राहिलेले अनुदान खात्यात टाकतो आणि 10 डिसेंबरला ज्या ज्या शेतकऱ्यांचे अनुदान बाकी आहे, ज्यांना काही अडचणी असतील तर तहसील कार्यालयावर आपण 10 तारखेला सकाळी 11 वाजता एक बैठक आयोजित केलेली आहे. त्या बैठकीला तहसीलदार साहेब व प्रत्येक सर्कलचे तलाठी, ग्रामसेवक हजर राहणार आहे. तरी सर्व शेतकऱ्यांनी या बैठकीला हजर राहावे ही नम्र विनंती.
बुलढाण्यावरून Star News मराठीसाठी विजयकुमार वर्मा, मलकापूर.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.